त्यासाठी आम्ही कुठच्या प्रकारचं लोकप्रतिनिधी नसताना त्या ठिकाणी आमच्या सावलेबाई नगरसेविका होत्या, त्यांनी मला सांगितलं, दादा माझ्या वार्डामध्ये कुठच्या प्रकारचं काम झालं नाही, मी स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडनं 3 कोटी रुपयाचा निधी आणला आणि आज ती कामं त्या विभागात झालेली. कारण ती बिचारी गरीब नगरसेविका होती, ती काम करायला गेला का तिथला जो बोका होता तो तिला त्रास द्यायचा आणि तिला काम करून देत नव्हता. पण आज त्यांना मी सांगितलंय की सर्वांना आश्चर्य वाटत असेल की वरुण म्हात्रे या विभागामध्ये कशी काय निवडणूक लढवतो, दोन बलाढ्य उमेदवार आहेत आणि ते बलाढ्य उमेदवारांसमोर एखाद्याचा मुलगा असेल तर त्याला सेफ साईड मध्ये त्याचा वडील निवडणूक लढवायला लावतो. पण मी आपल्या सर्वांच्या भरोशावर त्याला या प्रभागामध्ये गेम चेंजर म्हणून मला करायचंय. आणि या विभागात जशी आम्ही कामं केलेली आहेत, लोक बोलतात का यांच्या प्रभागातलं काम जाऊन पहा, पण आम्ही पण सांगतो आमच्या रमेशवाडीतलं काम जाऊन बघा, आमचं शिरगावचं काम जाऊन बघा, आमचं वाळवलीचं काम जाऊन बघा, आमचं वडवलीचं काम जाऊन बघा, नंतर आमच्या म्हात्रे फॅमिलीवर टीका करा. नक्कीच जी उर्वरित कामं आहेत, आज तुम्ही जे पाण्यापासून भयभीत आहात, लोकांना प्यायला पाणी नव्हतं, आज 260 कोटी रुपयाचा 240 कोटी रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी दिला, पण तो GR नगर परिषदेला दिला होता. पण इथले जे स्थानिक आमदार होतो त्यांना वाटलं का जे क्रेडिट शिवसेनेला जाईल, त्यांनी तो GR Eknathji Shinde साहेबांना हातापाया जोडून पुन्हा ते काम वॉटर सप्लायला दिलं. कालच मला साहेबांनी बोलून घेतलेलं होतं आणि माझ्या हस्तेच तो वॉटर सप्लायला GR आम्ही सुपूर्द करणार आहोत आणि 1 महिन्याच्या आत त्याची निविदा काढून या बदलापूर शहरामध्ये 150 किलोमीटरच्या पाईपलाईन नवीन टाकणार आहोत, 6 MBR बांधणार आहोत. पुन्हा जे आज 20 MLD पाण्याची शॉर्टेज आहे, आज बघा तुम्ही अमराईमध्ये टाकी बांधलेली पण तिला पुरेसे पुरेल एवढं पाणी नाही. आज पाण्याची कमतरता तुमच्या प्रभागामध्ये. पण तुम्हाला सांगू इच्छितो, 6 महिन्याच्या आत तुम्ही या दोघांना निवडून द्या. या जसं तुम्ही जाऊन बघा, मी चैतन्य संकुलला निवडून आलो, पण 10 वर्षापूर्वी त्यांना प्यायला पाणी नव्हतं, टँकर माफिया टँकरवर टँकर टाकत होते, एक सुद्धा रस्ता नव्हता, एक सुद्धा उद्यान नव्हतं. पण आज 24 तास पाणी त्या लोकांना भेटते. नक्कीच या ठिकाणी तुम्ही या दोघांना निवडून दिलं तर पहिले लोक बोलते इंद्रेपाडा आणि शनीनगर जाऊन बघा, 100% सांगतो शनीनगरचा जो कष्टाचा विषय, आज माझे गोरगरीब बांधव त्या ठिकाणी राहतात आणि हे यांना प्रत्येक कामामध्ये कमिशन पाहिजे, प्रत्येक कामामध्ये कुठेतरी झोपड्या त्यांच्यावर डोला ठेवून SRS scheme आणायची, मला बिल्डर कसं होतील, त्यांची घरं कशी हडपता येतील, हा डाव त्या लोकांनी मांडलेला आहे. पण कोणावर अन्याय होणार नाही हे तुम्हाला आजच्या दिवशी सांगू इच्छितो. आज मोठ्या संख्येने तुम्ही बरेचसे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहात. आम्ही पकडलेलं होतं की या प्रभागामध्ये सर्वांना वाटेल की शिवसेनेचे उमेदवार आहेत का नाही, पण आता आम्ही सपनाताई कुडेकरच्या रूपाने आणि वरुण म्हात्रेच्या रूपाने दोन असे उमेदवार दिले आहेत का त्यांची आम्ही झोप उडून टाकलेले आणि मला वाटतं दोन्ही जॉईंट किलर होतील.
काल शिरगावमध्ये ते गेलेले आणि त्यांनी सांगितलं, अरे वामन म्हात्रेने माझ्या मुलाला त्याच्या मुलाला तिथं उभं केलंय. मी माझा मुलगा म्हणून उभं केलं नाही, त्याच्यात कर्तृत्व आहे, त्याच्यात दातृत्व आहे आणि तो नक्कीच एक चांगला व्यावसायिक आहे, चांगलं शिक्षण त्याचं झालेलं आहे आणि कोणी त्याच्यावर टीका करू शकत नाही. मी सांगितलं की बिंदास त्या ठिकाणी लढ, तुझ्या पाठीमागे वामन म्हात्रे आणि इथली सर्व जनता आहे. जे होईल त्याला आपण सामोरे जाऊया, नाहीतर मी निवडणूक लढू की नको लढू, लढू की नको लढू, पण वामन म्हात्रे यांचं कुटुंब हे लढाऊ कुटुंब आहे, लोकांना अडीअडचणीला मदत करणारं कुटुंब आहे. तुम्हाला माहित असेल कोविड सेंटर त्या टायमाला आम्ही गौरी हॉलमध्ये चालू केलं. इथल्या सर्व लोकांचा विरोध होता, गटनेते आमच्या माया पाठीशी होते की कोविड सेंटर विचारलं आणि या लोकांनी टीका केल्या आमच्यावर, जे आज या ठिकाणी उमेदवारी लढवतात. मी तुम्हाला त्याच्यासुद्धा क्लिप पाठवणार आहे. मी आपली जी सोशल मीडियाची टीम आहे की त्यावेळच्या इकडच्या नगरसेवकाचं ती क्लिप बघा, या दोघांच्या क्लिप बघा, त्यांनी आमच्यावर काय काय आरोप केलेले होते. आणि त्यांना सांगतो, कोविड गेल्यानंतर तुम्ही सर्वांनी अनुभवलं असेल की कोविडमध्ये किती हाणामारी झाली, किती लोकांचे प्राण गेले. जर ते कोविड सेंटर नसतं तर किती लोक मृत्युमुखी पडले असती. आणि नक्कीच अशा या आत्मसंतुष्टी लोकांना तुम्हाला जर खरोखरच या वार्डाचा विकास करायचा असेल तर तुम्ही त्यांना लांब ठेवलं पाहिजे. टपरी टुपरीचं शहर नाही. कोणीतरी बोलत होते का मागच्या वेळेस किसन बहादूरने आमच्यावर आरोप केलेला होता की हे लोक टपऱ्या त्या तलावावर, त्या टपऱ्या कोणाच्या होत्या काय होत्या तोडल्यानंतर त्यांना समजलं असेल. पण या विभागात टपऱ्या कोणी लावल्या, टपऱ्यांचं भाडं कोण घेतंय हे पण त्यांनी समजणं गरजेचं आहे, कारण ते सुद्धा या शहराचे लोकप्रतिनिधी आहेत, या विभागातनं भरपूर मतं त्यांना दिलेली आहेत. या ग्राउंडचं भाडं कोण घेतंय हे सुद्धा त्या लोकांनी बघितलं पाहिजे. बघा, प्रत्येक जण काचेच्या घरात राहतो म्हणून टीका करताना प्रत्येकाने सावधान त्यांनी केली पाहिजे. नक्कीच आम्ही एक सुद्धा आमची टपरी अख्खा रमेशवाडीमध्ये मी 10 वर्ष नगरसेवक होतो, कोणी मला 100 टपऱ्या लावू शकलो असतो, त्या ठिकाणी जाऊन बघा टपऱ्यांची भाडी कोण घेतात. ही यांच्या आजूबाजूची जी चांडाल चौकडी आहे हीच भाडी वसूल करतात. त्यांनी सांगावं, मी उद्या प्रत्येकाला चापटवतो आणि त्यांनी सांगायचं या टपरीचं भाडं कोणाला देता. म्हणून ही वृत्ती वामन म्हात्रे फॅमिलीची नाही, आमच्या शिवसेनेच्या गटनेत्यांच्या फॅमिलीची नाही, इथं बसलेल्या लोकांची नाहीये. आणि काहीतरी कोणीतरी चुकीचं अफवा पसरवत असतात की नेहमीच लोक, हे बघा, हात जोडून एखादं काम होत नाही त्याला दबंगशाही करावी लागते. म्हणून आमच्या सपनाताई दबंगगिरी सुद्धा करू शकतात. म्हणून कोणीही त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच असं काही नाहीये. त्या सुद्धा इथल्या स्थानिक आहेत, एरंडगाव गावच्या त्या सुकन्या आहेत आणि आपल्या विभागामध्ये राहतात. जोपर्यंत त्यांनी शिवसेनेमध्ये आमच्या प्रवेश केला त्या दिवसाहून त्यांनी सांगल ते काम वामन म्हात्रेंनी करून दिलं. या ठिकाणची रिटर्निंग वॉल ती सुद्धा मला वाटतं आपण केलेली आहे, तिथं सुद्धा पूर्णत्वाचं काम आपण केलेलं आहे. लोकांच्या घरामध्ये ते पाणी जात होतं. अशी विविध विकासाची कामं आम्ही या प्रभागामध्ये कोणाचं लाईट बिल असो, पाण्याची समस्या असो, नेहमीच वॉटर सप्लाय असो, MSCB असो, याच्या माध्यमातून करत आहोत. आज तुम्ही मोठ्या विश्वासाने या ठिकाणी शिवसेनेची ताकद नक्कीच कमजोर होती, पण ती वाढवण्याचं काम अंधारे तुम्ही लोक करतायत, पण ते शेवटपर्यंत करत राहा. कोणाच्या भूलतापांना बली पडू नका. वामन म्हात्रे, श्रीधर पाटील एकदम खंबीर आहे. आम्ही कधी कोणाला घाबरत नाही आणि भीत पण नाही, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. हे फक्त खोटी मतं आहेत. इथं बघितली तुमच्या यादीमध्ये खोटी मतं आहेत, नातेवाईकांची मतं आहेत. जर असं त्यांनी खोटा मतां आणून इथं आणायचा प्रयत्न केला, मी आज स्टेटमेंट दिलेले आहे, तर त्याचा पाठण लहान केल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्ही चांगले वागा, आम्ही चांगले वागू. तुम्ही आमच्याशी वाईट वागा, आम्ही तुमच्याशी वाईट वागू. सुरुवात त्यांनी केली तर त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम हा वामन म्हात्रे या शहरामध्ये करणार आहोत. म्हणून मी बोलतो की आपण सर्व स्थानिक आहात, तुम्ही स्थानिक लोकांच्याच जीवावर तिथला लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. इकडनं तिकडनं भाडं करून आणलेल्या, इकडनं तिकडनं खोटी मतं नोंदवलेल्या जीवावर लोकप्रतिनिधी केला तो कधी तुम्हाला उपयोगी येणार नाही. फक्त कमर्शियल, स्वतः नगरसेवक होईल, काय तर नगरपालिकेतनं निधी आला ती कामं करेल, निघून जाईल, पण आपल्या सुखादुःखामध्ये कधी सहभाग होणार नाही. पण आम्ही तुम्ही कधी 24/7 कुणी हॉस्पिटलला असो, कोणाला वाईट प्रसंग येवो, त्याच्या पाठीशी कायम उभं राहतो. आणि नेहमीच आज बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसे असतात नसतात, आम्ही मेडिकल फॅसिलिटीचं काम आमच्या कार्यालयातनं करत असतो. त्या ठिकाणी खरं पंतप्रधान योजना आहे, मुख्यमंत्री सहायता योजना आहे, PMI योजना आहे, भरपूर योजनेतनं त्या प्रत्येकाला मेडिकल फॅसिलिटीसाठी पैसे भेटतात. आणि आपल्या गोरगरीब त्या फॅसिलिटीचे हॉस्पिटल कुठे आहेत हे सुद्धा माहिती नसतात आणि आपला एखादा पेशंट मृत्युमुखी पडतो. या सर्व गोष्टी आपण या वार्डामध्ये राबवणार आहोत. आणि कोणीतरी बोलतोय बाहेरून आलेले आहेत, अरे त्यांना सांगा वामन म्हात्रेच्या इथून किती घर आहेत ते बघा, आम्ही ते इथले स्थानिक आहोत, बाहेरून आलेले नाहीच आहोत. नक्कीच मी 2 मिनिटात इथं तुमच्या प्रभागात पण कुठे घर वरुणला घेऊन देऊ शकतो. तर असं कोणीतरी टीका करेल आणि टीका करताना त्यांनी सुद्धा स्वतःची लांबी, रुंदी, उंची बघितले पाहिजे. तुम्ही कोणावर टीका करता? म्हणून आज आम्ही ठरवलेलं आहे काहीही हो, परंतु अजून तर निवडणुका अजून 40-50 दिवसावर आहेत. 50 दिवसात त्यांची झोप उडवल्याशिवाय हा वामन म्हात्रे गप्प बसणार नाही. हे तुम्हाला आणि कामाच्या निमित्ताने आपल्याला कोणाकडे दादागिरी करायची नाही, कोणाला दमदाटी करून मतं मिगवायची नाही. अरे कोणीतरी चांगलं काम करायचं, कोणतरी वरूनच्या बरोबर लगेच सांगायचं यारला, अरे या सोसायटीमध्ये भ्रष्टाचार झाला, ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला चालली असेल, तुमचं काम आम्ही करून देतो. एवढे दिवस तुम्ही झोपले होते का?
नाही ना. म्हणून लोकांनी यांच्या फसवेगिरीवर करू नका. तुम्ही निवडणुका झाल्यानंतर यांच्या ऑफिसला जा, 5-10 हजाराची मागणी करा. सामान्य नागरिक हॉस्पिटलला ऍडमिट आहे, देतात का बघा. आणि तुम्ही वरुण म्हात्रे वामन म्हात्रेकडे या, आम्ही त्या डॉक्टरला फोन पण करू, त्याचा बिल पण कमी करू आणि स्वतःच्या खिशात असेल तेवढे काढून देण्याची हिंमत पण असेल. पण हे दोन उमेदवार आहेत, तुम्ही जा, तुम्हाला 10 रुपये सुद्धा देणार नाही, एंटरटेनमेंट सुद्धा करणार नाही. आमच्या किचन पर्यंत, आमच्या बेडरूम पर्यंत तुम्ही येऊ शकता, पण यांची अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय तुम्हाला भेट सुद्धा मिळणार नाही. नक्कीच बोलण्यासारखं भरपूर काय आहे. आज हे दोन्ही नकवे उमेदवार तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांचं वय मला वाटतं ती सुद्धा वरूणच्या 4-5 वर्षांनीच मोठी असेल. नक्कीच गेम चेंजर. सर्व बदलापूरचं लक्ष या 3 नंबर वार्डावर लागलेलं आहे. किती मतदार आहेत, काय आहेत, आम्ही त्याचा विचार केलेला नाही. फक्त आम्ही एकच ठरवलेलं आहे, या ठिकाणी जी बोगस मतं आहेत त्या बोगस मतदान करायला कोण आला त्याचा कार्यक्रम करून टाकला. जगदीशजी बरोबर आहे ना? त्यासाठी एक खास टीम मी ठेवणार आहे. इकडच्या वार्डाच्या सर्व बाउंड्री आम्ही सील करणार आहोत. प्रत्येकाचे फोटो, प्रत्येकाचं नाव, प्रत्येकाचा ऍड्रेस माझ्याकडे आहे. आणि नक्कीच असं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर त्यांना इथली म्हणजे तुम्ही धडा शिकवण्या अगोदर वामन म्हात्रे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण मी एकदम जे बोलतो ते जे पोटात एक आणि ओटात एक असं काहीच नाही. म्हणून सरळ मार्गाने या आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहेत, खोटं बोलून या निवडणुका जिंकायच्या नाहीत. मला वाटतं तिकडचा ज्या टायमाला सत्संग विहारचा तो भराव त्या ठिकाणी केलेला होता, त्यामुळे पाणी या ठिकाणी येत होतं. पण तुम्हाला त्या विभागातल्या सर्व नागरिकांना मी शब्द देतो की पहिलं काम असेल हे निवडून आल्यानंतर तुमच्या रिटर्निंग वॉलचं त्या ठिकाणी काम होईल आणि नदी संवर्धनाचं काम वामन म्हात्रे करून दिल्याशिवाय राहणार नाही असा आज शब्द देतो. आणि पूर्ण हा परिसर पूरमुक्त. पुन्हा अजून तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो. आत्ताच आम्ही शरद म्हात्रे गटनेते मितेश आम्ही सर्व एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटलो. तुम्हाला माहिती असेल आम्हाला उशीर का झाला की आज ज्या पूर रेषेमध्ये तुमच्या रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग जात नाही त्याच्यासाठी शरदजी म्हात्रेने आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना भेटलो. जी त्यांनी कमिटी नेमण्यासाठी एक अध्यादेश काढलेला आहे की लवकरात लवकर जी पूर नियंत्रणासाठी ज्या नियमावली बनवायच्या आहेत त्या नियमावली लवकरात लवकर 2 महिन्याच्या आत तुम्ही बनवा. आणि आमच्या बदलापूरवर तुम्हाला सांगतो, ही पूररेषा का लादली गेली? आमदार साहेबांनी या व्यासपीठावर यायचं, त्यांनी लक्षवेधी केलं की या बदलापूर शहरामध्ये पूर नियंत्रण रेषेचं काम झालं, त्याच्यात चुकीच्या परमिशन दिल्या जातात. त्याच्यानंतर पाटील साहेब ही पूर नियंत्रण रेषा आपल्यावर लादली गेलेली आहे आणि याचे जनक आहेत ते किसनजी कतोरे साहेब आहेत. त्यांनी, मी त्यांच्यावर आरोप करत नाही, एक आमदार आहे, ते फक्त खोटं बोलतात. त्यांनी सांगायचं मैत्रीमध्ये आपण या, मी तर त्यांच्याशी बोलत नाही, तुम्ही या झेंडा चौकामध्ये याच व्यासपीठावर या आणि तुम्ही सांगा या पूर रेषेचे जनक कोण आहेत.
किसन कतोरे साहेब आहेत. हे मी तुम्हाला कागदोपत्री दाखवेन, GR दाखवेन, त्यांचे लेटर दाखवीन, त्यांनी करस्पॉन्डन्स केलेला नगरपालिकेला दाखवीन. आणि त्याच्यानंतर ही पूररेषा आपल्यावर लादली गेलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण बिल्डर असोसिएशनची मिटिंग घेतली त्यांनी आणि त्याने सांगितलं मी 15 दिवसामध्ये ही पूररेषा हटवतो, पण त्यांच्याकडनं ती हटली गेलेली नाही. म्हणून बोलायचं एक, करायचं एक, तोंडात एक आणि ओठात एक, हे वामन म्हात्रे आणि आमच्या कुठच्या शिवसैनिकाच्या मनामध्ये नाही. आज खरोखर बोलण्यासारखं भरपूर आहे. मी प्रत्येक बिल्डिंग बिल्डिंग मध्ये सभा घेणार आहोत. प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मातेला आमचे शिवसेनेचे विचार आम्ही पटवून सांगणार आहोत. आणि नक्कीच या दिलेल्या दोघांना आपण सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात, प्रत्येकाने दिलेला शब्द हा शब्द पूर्ण करून देण्याची जबाबदारी या वामन म्हात्रेची असेल, या गटनेत्याची असेल. तुम्ही जो जो शब्द द्या तो शब्द आम्ही या प्रभागासाठी पूर्ण करून देऊ असं अभिवचन आपणा सर्वांना पदाधिकाऱ्यांना देतो. आणि आज आपण दिवाळीचा सण असताना सुद्धा इथं मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन असंच आपण सर्व सपनाताई कुडेकर आणि वरुण म्हात्रे यांच्या पाठीशी राहा, बाकी काम आमच्यावर सोडा. कारण मी झोपतो 3 वाजता, वरुण आला की रात्री मी पूर्ण अपडेट घेत असतो आणि त्यांना वाटत असेल बापाने याला सोडून दिलाय, बिलकुल नाही. माझं एकदम बारीक लक्ष आहे. मी तुम्ही तर इथं आहात, जशी जशी निवडणूक येईल किती लोक वरुण म्हात्रे आणि सपनाताई बरोबर निघतील ते तुम्ही बघत राहा. त्यांना प्रचाराला सुद्धा माणूस आम्ही ठेवणार नाही, कारण का आम्ही चांगल्या बुद्धीने चांगल्या विचाराने या दोघांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि नक्कीच याचा विचार या प्रभागातले सर्व लोक करतील आणि या दोघांना मोठ्या मताधिकाने निवडून देतील अशी अपेक्षा सर्व या प्रभागातील मतदारांकडे ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद दादा. अतिशय उत्साहपूर्वक आपलं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि खरंच एक चेतना आमच्यामध्ये निर्माण झाली, एक ऊर्जा निर्माण झाली. हा, आता पक्षप्रवेश आणि पदोन्नतीचा कार्यक्रम आपण सुरू करत आहोत. तुम्हाला
हॅलो, प्रथमतः सगळ्या मान्यवरांना नमस्कार. आणि महत्वाचा विषय सांगायचा होता दादांना का आपल्या प्रभागातून आज अनिल जोशी म्हणून जे प्रवेश करत आहेत, तर त्यांचं म्हणजे मनामध्ये एक खदखद आहे, एक दुःख आहे का ज्या वेळेला इथे नदीमध्ये भराव टाकण्यात आला होता त्यावेळेला अनिल जोशी साहेबांनी एक पूर समिती म्हणून स्थापन केली आणि तिकडे उठाव केला. तर त्यावेळेला एक स्थानिक नेता तिकडे गेला आणि तिकडे बोलायला लागला, तुम्ही हे सगळं कशासाठी करत आहे? तर त्यांचं जे होतं त्यांनी सांगितलं का बाबा इथे ही भराव केल्यामुळे इथे पूर येतो, आम्हाला लोकांना त्रास होतो. तर त्या नेत्याचं उत्तर होतं का तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथे खड्ड्यात घर घ्यायला, तुम्हाला माहित नव्हतं का इथे पाणी येतं म्हणून? म्हणजे असं उत्तर देण्यात आलं आणि ते कुठेतरी दुखावलेले आहेत. आणि दादा ते आपल्याकडे आलेत ना, ते आपल्याकडे एका अपेक्षेने आलेले आहेत तर तुम्ही 100% या प्रभागावर लक्ष द्या आणि इथली जी पूर परिस्थिती नियंत्रणात आणा.
नक्कीच नक्कीच, thank you thank you Jagdish दादा.
अरे पुढच्या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला सांगेल का तुमच्याकडे पाणी येतं का नाही येत. बघा, गव्हर्नमेंटने पैसे नाही दिले, आमच्या स्वतःकडे मशिनरी आहेत. माझ्या स्वतःच्या 5 पोकलॅने 6 JCB आहेत, तुम्हाला माहिती पण 25 डंपर आहेत. आणि वरून मात्र स्वतः तुम्हाला माहिती असेल हा मोठा सप्लायर आहे कॉन्क्रीटचा. तो व्यवसाय घ्या, म्हणजे तुम्हाला वाटेल की बापाच्या पैशावर तो निवडणूक लढतो, असा बिलकुल नाहीये. स्वतः तो 10-20 कोटी रुपयाचा टर्नओव्हर करतो, त्यातनं नक्कीच मला वाटतं 5-50 1 कोटी रुपये कमवत असेल आणि मला वाटतं त्याच्यात तो समाजसेवा करत असेल. जर नगरपालिकेने किंवा महाराष्ट्र शासनाने त्याला निधी नाही दिला तर आपण जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घेऊ, त्या नदीची खोलीकरण आपल्या पैशाने करू. हा शब्द आज तुम्हाला देतो.
वा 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 मी दादा तुम्ही याच्या अगोदरच हा विषय सांगितलेला, कारण तुम्ही स्पष्टपणे सांगितलेलं नाही काढलं तर मी माझ्याच निधीतून काढेल आणि तेच दादा पुन्हा म्हटलेले याने. नक्कीच नक्कीच दादा, स्वतःहून
हॅलो, जास्त वेळ नाही घेत आहे. पदनियुक्त्या आणि पदभार आपण या ठिकाणी देणार आहोत.
यायला फक्त रस्ता द्यावा तिथे आणि इकडे यायला.
थोडंसं जाहीर करायचे, मला विनंती आहे.